सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज 29 ऑक्टोबर 2025 बुधवार. फक्त आजचा दिवस राज्यात मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर पूर्णतः ओसरणार आहे, पाऊस उघडीप घेणार आहे. तर जाणून घेऊयात आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांना हवामान खात्याने पुन्हा एकदा पावसाचा इशारा दिला आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, लगेच येत्या काही तासात आपल्याला मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या बहुतांश भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच विदर्भात देखील आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या सर्वत्र परिसरामध्ये आज आणि उद्या 29-30 ऑक्टोबर रोजी मोठा पाऊस होणार आहे. त्यानंतर या भागातील पाऊस उघडीप घेईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आजच्या दरम्यान आपण इतर ठिकाणी पाहिले असता उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला येत्या काही तासात मोठ्या विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच कोकणाच्या परिसरात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला फक्त आज आणि उद्या 29-30 ऑक्टोबर रोजी मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यानंतर 31 तारखेपासून कोकणपट्ट्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. तसेच इकडे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या परिसरात पाहायचे झाले तर आपण या ठिकाणी पाहू शकता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज उद्या 29-30 ऑक्टोबर रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज सर्वाधिक पाऊस आपल्याला विशेष करून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशच्या काही परिसरात पाहायला मिळेल. तर कोकणात देखील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होईल. मात्र मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. त्यासोबतच उद्या आहे 30 ऑक्टोबर. आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्याच्या दरम्यान आपल्याला फक्त विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशचा काही भाग या परिसरात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणपट्टा, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मात्र उद्या फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तसेच 31 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता, पूर्णतः पावसाचा जोर ओसरलेला आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये विदर्भात पाऊस नसेल, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या परिसरातील पाऊस उघडणार आहे. मात्र 31 तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि कोकणाच्या काही परिसरात मोठा पाऊस होणार आहे, हे लक्षात घ्यावे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.